लाडक्या बहिणींनो, आज 13 फेब्रुवारी आहे. सकाळपासून मी एकच गोष्टीची वाट बघतीये. आपला 19वा हप्ता खात्यात जमा झाला का? मोबाईल हातात घेऊन परत परत बँक चेक करतीये, पण अजूनही काहीच मेसेज नाही. तुमच्यापैकी किती जणी माझ्यासारख्याच वाट पाहत आहेत? सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट सांगते. अजून GR आलेला नाही, त्यामुळे हप्ता वाटप सुरू झालेलं नाही. ही खरी परिस्थिती आहे. काल आणि आज मंत्रिमंडळाच्या मोठ्या बैठका झाल्या. मलाही वाटत होतं की आज काहीतरी पॉझिटिव्ह बातमी येईल, पण अजूनपर्यंत लाडक्या बहिणींबाबत कोणताही निर्णय जाहीर झालेला नाही. आपण सगळ्याजणी एकच प्रश्न विचारतोय, इतका उशीर का? दोन मोठी कारणं समोर येत आहेत. निवडणुका नुकत्याच संपल्या आहेत, त्यामुळे अनेक निर्णय थोडे पुढे ढकलले जात आहेत. ज्या बहिणींना 17वा किंवा 18वा हप्ता मिळाला नाही, त्यांची eKYC तपासली जात आहे. त्यामुळे अंतिम यादीमध्ये बदल होऊ शकतो. काही नवीन पात्र बहिणींचा समावेशही होऊ शकतो. म्हणूनच GR काढण्यात थोडा वेळ लागत आहे. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगते.
काही जणींना असा मेसेज येतोय, तुमची आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे. असा मेसेज आला तर घाबरायचं नाही. याचा अर्थ तुमची KYC आधीच योग्य आहे. काहींना असा एरर मेसेज येतो, हा आधार क्रमांक eKYC दुरुस्तीच्या यादीमध्ये नाही. याचाही अर्थ घाबरण्यासारखा नाही. याचा अर्थ दोनच असू शकतात: तुमची KYC आधीच बरोबर आहे किंवा तुम्ही अजून KYC केलेली नाही. म्हणून विनंती आहे, ज्या बहिणींनी अजून eKYC केली नाही, त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. काही ठिकाणी अशी चर्चा सुरू आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीचे मिळून 3000 रुपये एकत्र जमा होतील, पण हे अधिकृतपणे जाहीर झालेलं नाही. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. आपण फक्त अधिकृत GRची वाट पाहूया. आजपर्यंत गुड न्यूज अशी एकच मिळाली की eKYC प्रक्रिया आता ऑनलाईन झाली आहे, पण हप्ता वाटपाबाबत अजून निश्चित तारीख जाहीर झालेली नाही. माझीही तुमच्यासारखीच अपेक्षा आहे की पुढच्या काही दिवसांत GR येईल आणि आपले पैसे खात्यात जमा होतील. तोपर्यंत एकच विनंती, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. तुमची KYC योग्य असेल तर हप्ता थांबणार नाही. आपण सगळ्या एकमेकींसोबत आहोत. अपडेट मिळताच मी तुम्हाला लगेच सांगणार आहे.